सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
वसुबारस गोमातेची पूजा करण्याचा पवित्र दिवस. त्याच दिवशी शहरातील बैदपुरा भागात गोमांस विक्री होत असल्याचा अत्यंत संतापजनक प्रकार समोर आलाय. पोलिसांनी संबंधित ठिकाणी छापा टाकल्यावर समाजकंटकांनी तणावाची परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अधिकाऱ्यांना शिवीगाळ करणे किंवा इतर पद्धतीने दबाव टाकण्याचा प्रकार कदापिही सहन केला जाणार नाही. कोणत्याही जाती किंवा धर्मावर नव्हे तर दोषी समाजकंटकांवर कारवाई केली जाईल, असे खासदार अनुप धोत्रे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय. शहरातील बैदपुरा भागात गोमांस विक्री प्रकरणात शुक्रवारी पोलिसांनी टाकलेल्या छाप्यानंतर दोन गटात मोठा वाद निर्माण झाला. या प्रकरणात खासदार अनुप धोत्रे यांनी शहर कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेऊन पोलीस अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली आहे. यावेळी आमदार रणधीर सावरकर, जयंत मसणे, विजय अग्रवाल, भरत मिश्रा, करण शाहू आदींसह पदाधिकारी व हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते. गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यात सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या गायी चोरी होण्याच्या घटना वाढल्या आहेत. गोवंश चोरीचे अनेक प्रकार शहरासह जिल्ह्यात उघडकीस आले असून सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. आज बैदपुरा येथे गोवंशाची मांस विक्रीचे प्रकार उघडकीस आलाय. पोलीस व बजरंग दलाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले असता त्यांच्यावर हल्ला करण्यात आलाय, असे खासदार अनुप धोत्रे म्हणाले. जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
आज आजच्या घटना आहे की अ, सकाळी साडेआठ वाजता आपले प- अ, पोलीस स्टेशन कोतवालीमध्ये अ, कॉल आले होते की अ, बीफची कत्तल चालू आहे म्हणून. त्याच्यामुळे आपण लगेच कोतवालीचे पी आय साहेबांनी आपले पोलीस टीम पाठवले आणि तिकडे काय आहे म्हणून नेमकी बघण्यासाठी गेले आणि नंतर तिकडे काय नाही, आपण शांतता अ, झालेले होते. नंतर अ, दोन समाजाचे लोक आले की आ, आणि त्यांचं म्हणणं आहे की अ, शिवगाल वगैरे झाले म्हणून. अ, त्याच्याप्रमाणे आपण अ, द- दोघं समाजांची अ, तक्रार घेतलेली आहे आणि सध्या पूर्ण शांतता आहे. अ, आणि आता पूर्ण कोतवाली चौक आणि बाजार एरिया पण पूर्ण शांतता आहे आणि दिवाळीची स्टोर वगैरे पण लागलेली आहे. सर्व लोक पण इकडे येऊन खरेदी विक्री पण पूर्ण चालू आहे. मी आणखी अ, एक और सांगून इच्छित आहो की तुमच्या मार्फत अकोला पोलीस दलातर्फे सर्व लोकांना दिवाळीची दिवाळीची खूप खूप शुभेच्छा आहे. धन्यवाद. ते अ, पूर्ण कोटा माहिती आहे, त्याच्यामध्ये एक टक्का पण अ, कर अ, करा नाहीये. अ, पूर्ण आता मारपीट कोणाला पण अ, झाले नाहीये आपण, अ, परंतु अ, कोण कोण म्हणले त्याच्या सर्वांना अ, दवाखान्यात पाठवून दिले. दवाखान्यात पण आतापर्यंत काही मारपीट झालेले असे उत्तर भेटले नाहीये.
गेल्या काही महिन्यापासून आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये, अकोला शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये अनेक जागी जे सर्वसामान्य शेतकरी आहेत यांच्या गाई चोरी जाण्याचे अनेक प्रकार हे आढळून आले आहेत. त्याच्यातले अनेकदा सी सी टी व्हीमध्ये अनेक गौवंश चोरीचे प्रकार आढळलेले आहेत आणि आजही बजरंग दलाचे सर्व कार्यकर्ते पोलीससोबत बैदपुरा इथे गेले असताना तिथे हे प्रकार आढळलेले आहेत. तेथील काही समाजकंटकांनी या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला केला आणि त्याकरिता आज सिटी कोतवाली इथे या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. यांचे अवैध धंदे हे कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे आणि यामध्ये पोलीस प्रशासन असेल, पोलीस प्रशासन सोबतच महानगरपालिका येत्या काळामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे. याकरिता याचा फॉलोअप म्हणून आम्ही आज सगळे आलेलो आहे आणि नक्कीच योग्य निर्णय या समाजकंटकांविरोधात होणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही जातीपेक्षा जे चुकीचे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, याकरिता आज आम्ही इथे आलेलो आहे.
सकाळी आठ वाजता बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना अशी माहिती भेटली की काश्मीर लॉजचा जो मागचा भाग आहे बैदपुरा, त्या ठिकाणी खुलेआम गोवंश विक्री होत आहे. ती माहिती अनेक दिवसापासून आमच्याकडे होती. आज सकाळी पोलीस स्टेशनला बजरंग दलाचे कार्यकर्ते आले, त्यांनी पोलिसांना घेऊन त्या ठिकाणी आठ वाजता ते पोहोचले. आठ वाजता इथं पोलीस स्टेशनला आले, नऊ वाजता त्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी ते दुकान बंद होतं. दुकानाच्या बाजूच्या खिडकीतून आतमध्ये पाहत असता तिथं गोमांस गोमांस विकलं जात होतं. तेव्हा कार्यकर्ते म्हटले, हे देखो गोमांस गोमांस असं म्हटल्यानंतर तिथच्या लोकांनी ते ऐकलं आणि तिथच्या लोकांनी मुसलमानो को गाल्या दे रे, मुसलमानो को गाल्या दे रे म्हणून तिथे एक वातावरण निर्माण केलं. पोलिसांवर हल्ला केला, बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला केला, पोलिसांना बेदम मारहाण केली. म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी सिटी कोतवालीला आलो आहोत. खुलेआम गोवंश गोमांस विक्री त्या ठिकाणी होत आहे, ती बंद झाली पाहिजे, नाहीतर आम्हाला दिवाळीच्या ऐन तोंडावर आंदोलन उभं करावं लागेल आणि ही कारवाई न झाल्यास आम्ही नक्कीच आंदोलन करू.